नेहमीच उचित असतं.
बातमी वर्ध्यातून. वर्ध्यामधलं विद्यार्थी विषबाधा प्रकरणासंदर्भातली बातमी आहे. पोषण आहार शिजवण्यासाठी वापरलेलं पाणीच दूषित निघालं. पाण्याचे चारही नमुने क्षमतेपेक्षा दूषित निघाल्यामुळे ही विषबाधा झाली. वर्ध्यामधल्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रमोद, विषबाधेमागचं कारण आता उलगडलेलं दिसतंय.
नक्कीच जान्हवी, जे विषबाधा झाली होती बावन्न विद्यार्थ्यांना त्यामागचं नेमकं कारण आता उलगडलेलं आहे. या अगोदर सुद्धा वाघोली जी शाळा आहे तिथल्या मुख्याध्यापकांना निलंबित केलेलं होतं या विषबाधे प्रकरणामध्ये, परंतु आता नेमकं कारण उलगडलेलं आहे.
जी
ज्या जे अन्न शिजवल्या जात होतं त्या विहिरीमधल्या जे ज्या विहिरीतून ते पाणी येत होतं आणि ते पाणी टंकीत जात होतं, त्या टंकीतलं पाणी दूषित असल्यामुळे त्या सर्व बावन्न विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं प्रयोगशाळेमधलं उघड झालेलं आहे. प्रयोगशाळेने चार नमुने पाण्यामध्ये पाण्याचे घेतलेले होते. चारही नमुने म्हणजे एकदम
जी प्रमोद, मात्र हे जे पाणी आहे ते केवळ फक्त शाळेपुरतीच जातंय का अजूनही कोणीही नागरिक पाणी पित असतील तर त्यांनाही तीच तोच त्रास होण्याची शक्यता आहे आणि यावर आता काही कारवाई करण्यात आली आहे का?
नक्कीच जान्हवी, यावर अजूनपर्यंत, कारण की आता एक तासापूर्वी म्हणजे साडेसहा वाजता प्रयोगशाळेतून प्रयोग अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे आपल्याला फोनद्वारे की चार नमुने त्या विहिरीचे घेतलेले होते पाण्याचे आणि ते चारही नमुने क्षमतेपेक्षा जास्त दूषित निघालेले आहे आणि तो अहवाल संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही पाठवणार आहोत.
जी जी
परंतु आम्ही अधिकृतरित्या अजूनपर्यंत मीडिया समोर सांग सांगू शकत नाही, कारण की जेव्हापर्यंत आम्ही अधिकाऱ्यांना विचारत नाही तेव्हा तेव्हापर्यंत आम्ही मीडिया समोर येणार नाही असं त्यांनी सांगितलं.
जी
परंतु त्या गावामध्ये संपूर्ण गावामध्ये एकाच विहिरीचं पाणी जाते आणि त्यानंतर शाळेला कुठल्याही प्रकार प्रकारचं फिल्टर नसल्यामुळे ते पाणी दूषित आहे आणि त्या प्रयोगशाळेचे जे काही अधिकारी होते त्यांनी चार नमुने तपासणीसाठी घेतले आणि चारही नमुने, महत्वाचा विशेष हे आहे की चारही नमुने क्षमतेपेक्षा जास्त दूषित निघालेले आहे असं प्रयोगशाळेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे फोनद्वारे.
जी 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 धन्यवाद प्रमोद, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.